नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. अंतराळवीर सुनीता विल्यम्स पृथ्वीवर सुखरूप परतल्या. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स तब्बल नऊ महिने अंतराळ स्थानकात राहून पृथ्वीवर परतल्या आहेत. एकोणीस मार्चला पहाटे त्यांचे यान चार वाजण्याच्या सुमारास पृथ्वीवर पोहोचले. बऱ्याच अडचणीवर मात करत सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी अंतराळवीर बुच विल्मोर हे पृथ्वीवर आज पहाटेच्या सुमारास पोहोचले. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे पाच जून दोन हजार चोवीस रोजी अंतराळात गेले होते. ते बोईंगच्या स्टारलायनर अंतराळयानातून अंतराळात गेले होते. ही मोहीम केवळ आठ दिवसांची अपेक्षित होती. मात्र यानाच्या तांत्रिक अडचणीमुळे त्यांचे पृथ्वीवर येण्याचे वेळापत्रक लांबले. त्यांचा हा प्रवास आठ दिवसांपासून नऊ महिन्यांपर्यंत पोहोचला. त्यांनी अवकाशामध्ये अनेक संशोधन केले. या अडचणीमुळे नासाने स्पेसएक्सच्या ड्रॅगन अंतराळयानाद्वारे सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्याचा निर्णय घेतला. स्पेसएक्सच्या क्रू नऊ मोहिमेतील ड्रॅगन अंतराळयानाने नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयएसएसवर यशस्वीपणे डॉक केले, ज्याद्वारे त्यांची परतीची योजना निश्चित करण्यात आली.
For those of you that have just recently joined, the Dragon had an on-time splashdown. Uh, looks like we're getting our next crew member here.
तब्बल नऊ महिने अंतराळ स्थानकात अडकून राहिल्यानंतर सुखरूप परतलेल्या अंतराळवीरांच्या हिमतीला दाद द्यावी लागेल.
That is none other than Suni Williams. Big smile, big waves.
सुनीता Williams यांच्या पृथ्वीवर परतीने त्यांच्या या यशस्वी मोहिमेबद्दल जगभर कौतुक व आनंद व्यक्त करण्यात येत आहे.
She, like her other crew members, now uh, will be assisted onto the mobility aid.
या अंतराळवीरांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी नासा आणि इलॉन मस्कने प्रयत्न करून स्पेसएक्स ड्रॅगन कॅप्सूल अवकाश स्थानकावर पाठवले आणि त्यांना सुखरूप परत आणले.
There we have it, some waves, some thumbs up, and some smiles.
तब्बल नऊ महिन्याच्या प्रतीक्षेनंतर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे पृथ्वीवर परत आले आहेत. अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.